आज आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीयेसारख्या खास दिवशी आपल्या आई, बहिणी किंवा पत्नीला कोणते सुंदर गिफ्ट्स देता येतील, जे त्यांना आयुष्यभर आठवणीत राहतील. अक्षय तृतीया हा शुभ दिन आहे. या दिवशी दिलेलं गिफ्ट हे केवळ वस्तू नसते, तर आपल्या प्रेमाचं, काळजीचं आणि शुभेच्छांचं प्रतीक असतं. चला तर पाहूया काही खास गिफ्ट आयडियाज. आईसाठी सोन्याचं साधं पेंडंट सेट. हलकं वजन आणि पारंपरिक स्टाईलचं पेंडंट सेट आईसाठी उत्तम पर्याय आहे. छोटं बांगड्यांचं सेट. क्लासिक गोल्डन बांगड्या, ज्या आईच्या रोजच्या वापरासाठी परफेक्ट असतात. बहिणीसाठी मॉडर्न स्टायलिश झुमके. आजकाल यंग मुलींना ट्रेंडी, छोट्या वजनाचे झुमके खूप आवडतात. छोटं चेन व पेंडंट कॉम्बो डेली वेअरसाठी. हलकं सुंदर चेन पेंडंट सेट बहिणीला गिफ्ट करा. पत्नीसाठी सोन्याचा चोकरहार. खास प्रसंगांसाठी घालता येणारा सुंदर चोकरहार तुमच्या प्रेमाचा परिपूर्ण नजराणा ठरेल. मॉडर्न डायमंड स्टाईल अंगठी. एक छोटी आणि स्टायलिश अंगठी तुमच्या प्रेमाच्या आणखी गोड आठवणी जोडून देईल. तर या अक्षय तृतीयेला सोन्यासारख्या आपल्या आयुष्यातील खास व्यक्तींना काही खास आणि प्रेमळ गिफ्ट द्या. त्यांचा आनंद द्विगुणित करा आणि त्यांचे आशीर्वाद मिळवा. असेच आणखी सुंदर गिफ्ट आयडिया व फॅशन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.